श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल आणि हसत असाल. काल थोडा थोडीशी होते, म्हणजे काय म्हणतात त्याला, थोडीशी दुःखी होते आणि त्यामुळं व्हिडिओ मी तो टाकला, तो रिअलच होता, पण त्यामध्ये तुम्ही जे भरभरून मला प्रेम दिलं आहे त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद मानते. तुम्ही सगळे सोबत आहात हे मला माहितीच आहे आणि त्यामुळे जास्तीत जास्त पॉझिटिव्ह व्हिडिओ घेऊन येण्याची माझा प्रयत्न असतो. पण एखाद्या दिवशी होतं ना, आपलं मन ढासळतं, त्या पद्धतीनं कधीतरी होतं, तेवढं समजून घ्या. चला, आज मी माझ्या मैत्रिणीकडे चाललेली आहे पुण्याला, काही काम पण आहे आणि तिच्या आईला आणि तिला भेटायचंही आहे म्हणून खास चाललेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला मी घरी आल्यावर बघायला मिळेल, मात्र मी आत्ता सुरुवात करत आहे. चला मग भेटूया आपण थोड्या वेळाने.
सकाळी बरोबर सात वाजता मला अखिलेशनं, म्हणजे साडेसहाच वाजले असतील, स्टँडवर सोडलं. फारशी गर्दी नव्हती आणि शिवशाही गाडी लगेचच मिळाली आणि त्यामुळं वेळ वाचला. मात्र नंतरचा प्रवास मी सांगते इतका जास्त कंटाळवाणा होता, कारण कोल्हापूर ते पुणे.
अशा पद्धतीनं मी आलेली आहे स्वारगेटला आणि आता इथं मला ती न्यायला येईल आणि तिथून मग मी तिच्या घरी जाणार आहे. तर तुम्हाला भेटते मी तिच्या घरी गेल्यावर आणि खूपच खूपच एक्साइट आहे मी भेटण्यासाठी, त्यामुळे आता घरी गेल्यावर भेटते तिला आणि मग तुमच्याशी थोड्या वेळाने बोलते. चला बाय.
तिथून आम्ही मुलचंद मिलमध्ये गेलो होतो. तिच्या म्हणजे घरच्यांसाठी आणि माझ्यासाठी थोडीशी अशी खरेदी करायची होती आणि छान होतं, म्हणजे मुलचंद दुकान चांगलं होतं, व्हरायटी चांगली होती, त्याप्रमाणे सर्व्हिस पण चांगली होती. बऱ्यापैकी साड्या आवडल्या, पण मला आत्ता जास्त काही घ्यायचं नव्हतं. जेवढं घ्यायचं होतं तिच्या आईसाठी सरप्राईज मला साडी घ्यायची होती तेवढी मी घेतली. आणि ही एक साडी मला खूप आवडली होती आणि ती नेमकी त्या म्हणजे जिला घ्यायची होती तिनं घट्ट धरून ठेवली होती आणि त्यातला दुसरा पीस पण नव्हता. म्हटलं जाऊ दे चला. आणि आत्ता तुम्हाला दिसली ती आहे माझी मैत्रीण, तिचं नाव आहे कांचन. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी तिच्या आईनं मस्त असा ढोकळा बनवला होता आणि खरं सांगते तिच्या आईनं कधी बनवला हे सुद्धा कळलं नाही. पंधरा वीस मिनिटात इतका सुंदर, आणि त्यांना माहीत होतं की मला ढोकळा आवडतो, कांचननी सांगितलं असेल, त्यामुळं ढोकळा भरपूर असा खाल्ला. नंतर हे तिच्या भावाचे बाळ होते.
अरे व्हिडिओ आहे. तर चला, काल तुम्हाला संध्याकाळी थोड्या थोड्या क्लिप्स दाखवल्या की आम्ही मुळचंदला वगैरे गेलो, तिथून एक साडी घेतली आपल्या माझ्या मैत्रिणीच्या मम्मीसाठी, छान आहे. आणि आता आपल्याला ओवीला ड्रेस घ्यायचा आहे, तो कांचन घेऊन देणार आहे. बऱ्याच ठिकाणी काल फिरलो, आपली मैत्रीण रोहिणी हमकर हिच्याकडे पण गेले होते तिथं व्हिडिओ नाही केला, फोटो काढला, तो जरूर टाकेन मी. तिच्याकडे पण गेले आणि दोन तीन ठिकाणी अजूनही गेले. सगळीकडे व्हिडिओ करणं पॉसिबल नसतं. तिच्या आईनं सकाळी छान असा ढोकळा, लापशी असं छान जेवण केलं होतं. आणि शूटिंग का नाही केलं मी खरं सांगते की माझीच येण्याची पहिली वेळ होती. हा वेळ मला एन्जॉय करायचा होता, थोडं रिलॅक्स व्हायचं होतं आणि खरोखर मला माहेरी आल्याचं फील प्रचंड प्रमाणात झालं. एक दिवस खूप रिलॅक्स गेला आणि आमची मैत्री किंवा आईंचं हे प्रेम माझ्यावर कायम राहो ही स्वामींचरणी प्रार्थना. एक सेकंदच तुम्हाला कांचन दाखवणार आहे. काही आहेत प्रॉब्लेम की मी तिला नाही जास्त फे कॅमेऱ्याला घेऊ शकत. फक्त हाय करा कांचन. तर ही आहे कांचन, खूप गोड आहे आणि ही तिची मम्मी. नमस्कार करा. खूप छान घर आहे, खूप मोठं सुंदर घर आहे. आपण कधीतरी अजून एक चार पाच महिन्यानं नक्की तिचं सगळं घर तुम्हाला सगळं दाखवेन, तिचे डिटेल्स मी सगळे. पण सध्या काही कारणानं मी नाही दाखवते, कारण ती शाय आहे अजून कॅमेऱ्यासाठी म्हणून, बाकी कुठलंच कारण नाही आहे. तर चला आता आपण जिथं जाऊ तिथलं पण शूटिंग थोडंफार मी घेणार आहे आणि आता निघणार आहे, कारण उद्या आपल्या ओवीचा बड्डे आहे. श्री स्वामी समर्थ.
दुसऱ्या दिवशी सकाळीच मी तिथून निघाले. नंतर हडपसरमध्ये हे एक छान कुर्तीचं दुकान होतं आणि तिनेच मला दोन कुर्ती घेऊन दिल्या. खरं मी खूप वेळा नाही म्हणत होते, पण मग कुर्ती हा माझा वीक पॉईंट आहे. खरं तर सांगते की मला कुणी सकाळ दुपार संध्याकाळ जरी नेलं ना तरीसुद्धा मी घेईन. आदित्य लेडीज कलेक्शन हे हडपसरमधलं दुकान आहे आणि मग तिथं सुंदर अशा दोन कुर्ती घेतल्या. ही ब्लॅकवाली पण मला आवडली होती. नंतर शंकर महाराजांच्या मठामध्ये आलो आणि तिथं गेल्यावर लक्षात आलं की आज गुरुवार होता. खूप सुंदर दर्शन झाले आणि तिथली खिचडी अप्रतिम होती. तिथं दुर्गाष्टमीला, पौर्णिमेला महाप्रसाद असतो आणि खरंच भाग्य लाभलं मला की मी मठामध्ये आजच्या दिवशी गेले. नंतर तिथून मग प्रसाद घेतल्यावर थोडंसं इकडं तिकडं फिरलो आणि मग मी निघाले. तिनं मला स्वारगेटला सोडलं. स्वारगेटला सोडता क्षणी मला लगेचच गाडी मिळाली आणि मग मी गाडीत बसले. हे जरा डबल व्हिडिओ का झालाय मला पण कळेना, पण थोडंसं समजून घ्या, काही हरकत नाही आहे. एक छोटा आणि एक मोठा. चला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.